नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, आता व्हिडिओला टाईम न करता पटापट मी कटिंग करते, तुम्हाला ते पूर्ण डिटेलमध्ये समजावून सांगायचा प्रयत्न करीन. आणि बघा, इकडे शोल्डर घेते, मीटरचं अस्तर घेतलेलं आहे, अस्तर आहे. आणि बघा, शोल्डर घेते इकडे 6 घेते शोल्डर. आणि मुंडा आहे ना 6.5 घेते मुंडा, बघू शकता तुम्ही. आणि हे ब्लाऊजचं जे हे आहे ना छाती 36 आहे तर 9 घेते इकडे आणि 2 इंच एक्स्ट्रा जास्तीचा कपडा इकडे घेतलेला आहे. आणि बघा, ब्लाऊजची पूर्ण लांबी ना 14.5 आली होती, तर मी इकडे 15 घेतली आहे. हे बघा, लिहून दाखवलं आहे तुम्हाला. आणि इकडनं पण 15च घेते. हे बघा, छान असं मस्त पूर्ण ड्रॉ झालेलं आहे ब्लाऊज बॅकपार्ट. आणि इकडे ना कमरेची फिटिंग 8.5 आली एक, तर इकडे 1.5 इंच जास्तीचा कपडा घेतला आहे बघा. आणि इकडे ना बॅकपार्टसाठी थोडासा राऊंड द्यायचा इथं अर्ध्या इंचवरती. आणि हा जो मागचा पार्टचा भाग आहे ना तो 3 3.5 घ्यायचा, किती हां 4.5 घेते, 4 आला आहे म्हणजे तर मी 4.5 घेते इथं. आणि मस्त गोल राऊंडमध्ये गळा घ्यायचा आहे छान असा. बघा, 4.5 घेतला आहे मी. आणि बघा, मी कटोरी हे पेपर कटिंग करून दाखवलं आहे एक व्हिडिओमध्ये, तर तेच याच ब्लाऊजची पॅटर्न मी कटिंग करून दाखवलं आहे. तर बघा, तेच ठेवते. मला आहे ना कटोरीचं डेली मी पॅटर्न हे करत नाही, करून ठेवलेले आहे मी पहिलेच, तेच ठेवते प्रत्येकाला. म्हणजे वेगळे वेगळे मापाचे पॅटर्न केलेले आहे मी, 9च्या घडीचे, 8च्या घडीचे. आणि बघा, हे पण आहे ना असं काही पेपर, हे पेपर असं वळतं ना, त्याच्यामुळे मी हे रोज करत नाही, कारण हे ना मग रोज फाटता फुटता. मी फाईल वगैरे राहते ना दवाखान्याची, त्याचे आपण करून ठेवू शकतो, ते काही खराब नाही होत. थोडंसं इथं वाढवून घ्यायचं आहे. बघा, इथं आहे ना छान असं मस्त कटोरी ब्लाऊज कटिंग होणार आहे. आणि आणि बघा, एक पट्टी इथं मी तुम्हाला ते पण कट करून दाखवते. तीच एक पट्टी ठेवलेली जी पेपर कटिंग आता करून दाखवली पुढच्या मागच्या व्हिडिओमध्ये, तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बघा, इकडे 3.5 ने 2.5 घेतलेली, 9च्या घडीचं ब्लाऊज कटोरी आहे.
आता पाठचा भाग कट करून घेऊ आपण. पूर्ण व्यवस्थित तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी ब्लाऊज कटिंग. तर कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न बी केलं. मला आहे ना एका दादाने कमेंट केली होती की ताई कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न काढून दाखवा. आणि नक्की हे ना पेपरवरती तुम्हाला जर समजत नसेल ना तर मी व्हाईट पेपर कागद येतो ना तो आणीन आणि त्याच्यावरती तुम्हाला दाखवायचा नक्की पूर्ण प्रयत्न करीन अजून एकदा. पण आता कसं किती म्हणजे 4-5 दिवसापासून कमेंट आली होती, तर म्हटलं चला करून बघू. त्यांना कसं वाटतं की केलं नाही असं वाटतं आणि मला आहे ना टाईम नाही राहत, त्याच्यामुळे मी थोडे टाळाटाळ करते. स्टिचिंगच एवढी येते त्याच्यामुळे दुसरं काही करायला टाईमच मिळत नाही. पण टाईममध्ये वेळात वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते मी. कारण कसं आहे, थोडंफार बी कोणाला येतं, थोडंसं नाही येत, कुठे कोणाला समजत नाही, मग त्याच्यावरनं कसं थोडंफार आपल्याकडनं बी कोणाला शिकायला मिळालं तरी भरपूर आपल्याला तेवढाच आनंद होतो. आणि खरं सांगते, माझ्या व्हिडिओंना खूप सारे पब्लिकचा सपोर्ट मिळतो आहे. पण म्हटलं चला आपण परत करायला आपलं पण मन होतं की चला कोणी न कोणी आपल्याला म्हणजे व्हिडिओ बघतंय ब्लाऊज कटिंगचे. तर बघा इकडे मी ना हे पण कट करून घेते. छान असं मस्त ब्लाऊज कटिंग होतंय. थोडंसं इकडे हे कपडा कमी जास्त होतो ना, होतं एवढं तेवढं, पण हे अस्तर आहे ब्लाऊज पीसमध्ये आपण व्यवस्थित करू शकतो. आणि आता स्लीव कट करून घेऊ. स्लीवसाठी बघा मला पूर्ण लांबी स्लीव आहे 10ची, तर मी इकडे 11 घेते, 11 घेते इथं स्लीव 10 आहे त्याच्यामुळे. आणि इकडनं बी 11च घेते. 3.5 वरती टिक करते हे बघा. आणि हा मच्छी कट असा मस्त द्यायचा आहे. आणि दंड घेरा आहे ना 6 आहे, 1-1.5 इंच जास्तीचा कपडा. आणि खाकी आहे ना जी ब्लाऊजची मेन फिटिंग राहते ना ती 8 आली आहे. तर बघा इथं कमी कपडा आहे, थोडासा पट्टी जॉईंट देईन मी, कारण फिटिंगसाठी बरोबर आहे, पण थोडं जास्तीचा घेतला बरा, कारण नंतर कसं राहतं मग ताणलं गेलेलं नाही पाहिजे ब्लाऊज. ताणून घालतो ना तर मग ते ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगमध्ये नाही येत. ब्लाऊज कसं व्यवस्थित पाहिजे. बघा खूप छान असं मस्त तुम्हाला मी कटोरी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ करून दाखवलेला आहे, तर नक्की पूर्ण बघा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.